मित्रांनो, बांगलादेशमध्ये जी अनस्टेबिलिटी आहे ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गेल्या 8 दिवसापासून बातम्यांवरती तेच चाललंय. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं रिजिम चेंज झालं, आर्मीचं राज्य आलं, मिलिटरी कू झाला आणि नोबल प्राईज विजेते मोहम्मद युनुस हे बांगलादेशचे नवीन प्रमुख झाले. त्याचबरोबर हे सर्व घडत असताना ज्यावेळेस बांगलादेशमध्ये लष्कराची राजवट आली किंवा बांगलादेशमधून आवामी लीग यांची सत्ता संपुष्टात आली, त्यावेळेस बांगलादेशमध्ये मायनॉरिटीचं मोठ्या प्रमाणात पर्सिक्युशन चालू झालं, खास करून हिंदूंचं. म्हणजे जी चळवळ एक आरक्षणाचा कोटा संपवण्यासाठी बांगलादेशमध्ये सुरू झाली, सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता, सर्व स्टुडंट रस्त्यावरती उतरले होते, त्या चळवळीचं रूपांतर हळूहळू मायनॉरिटीचं दमन करण्यापर्यंत पोचलं आणि ही अत्यंत भयानक गोष्ट आहे. आता ज्या लोकांना हे सरळ आणि सोपं वाटत असेल की ज्या लोकांना समजा जिओ poltics माहीत नाही की बांगलादेशमध्ये काय झालं, बांगलादेशमध्ये काय चाललंय आणि हिंदूंचं जेनोसाईड म्हणा आपण, हिंदूंच्या धार्मिक स्थळावरती हल्ले म्हणा आपण, हिंदूंचे जे व्यवसाय आहेत त्याला आग लावणं असो किंवा त्याच्यावरती हल्ले करणं असो किंवा hindu सेलिब्रिटी जे आहेत राहुल आनंद सारखे जे बांगलादेशमधले प्रख्यात सिंगर आहेत त्यांचं घर जाळणं असो, तर हे बांगलादेशमध्ये का होतंय याच्याबद्दल आपण आज चर्चा करू. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये ज्यावेळेस ही चळवळ उभी राहिली की जो 30% कोटा जो होता की जे मुक्तीवाहिनी आंदोलनामधले जे क्रांतिकारी होते त्यांच्या परिवारासाठी, तर तीच चळवळ जी होती त्या चळवळीचं रूपांतर हळूहळू ज्या एक हिंसाचारामध्ये बांगलादेशमध्ये झालं आणि त्यामध्ये बांगलादेशमध्ये काही अराजक तत्व सामील झाले. यामध्ये प्रामुख्याने एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बांगलादेशमधली जी अपोजिशन पार्टी आहे खालिदा जिया यांची BNP, Bangladesh national party, हिचे एलिमेंट याच्यामध्ये प्रामुख्याने सहभाग होते. आणि दुसरं बांगलादेशमधला सर्वात रॅडिकल ज्याला संघटना म्हणतो आपण, जो देवबंदी ग्रुप आहे बांगलादेशमध्ये, जमात ए इस्लामिया. आणि हाच जो ग्रुप आहे जमात ए इस्लामिया, जे बांगलादेशमध्ये जे हिंदूंचं जे पर्सिक्युशन होते, हिंदूंवरती जे हल्ले होतात, हिंदूंचे जे जेनोसाईड, मर्डर, रेप होत आहेत, याच्या मागं ह्याच जमात ए इस्लामिया ह्या रॅडिकल संघटनेचा हात आहे. आणि मिलिटरीनी ह्या संघटनेच्या लोकांना फ्री हँड बांगलादेशमध्ये दिलाय. म्हणजे जे लोक ह्या स्टुडंट मुवमेंटच्या नावाखाली बांगलादेशमध्ये जे पर्सिक्युशन चाललंय मायनॉरिटीचं, मायनॉरिटीच्या लोकांना उलटं लटकवलं जाते पुलाखाली ह्या रॅडिकल लोकांकडून, त्यांना बांगलादेशच्या आर्मीचं समर्थन आहे. ही किती भयानक गोष्ट आहे.
आणि बांगलादेशमध्ये जे हिंदूंविरोधामध्ये जे अत्याचार होत आहेत हे काही नवीन नाही आहे. जर तुम्ही बांगलादेशचं जर हिंदूंचं पॉप्युलेशन बघितलं गेल्या 75 वर्षामध्ये, म्हणजे देश भारत स्वतंत्र झाल्यापासूनचं मी सांगतोय की 1951ला बांगलादेशमध्ये 22% hindu होते आणि आज बांगलादेशमध्ये hindu आहेत 7%. जर तुम्ही हे जर आकडेवारीमध्ये बघितलं तर बांगलादेशची लोकसंख्या सध्या जर तुम्ही बघितलं कॅल्क्युलेशन तर मोटामोटी 18 कोटी असेल आणि 18 कोटीमधले जर 60% बघितले तर 1 कोटी 30 लाख hindu हे बांगलादेशमध्ये आहेत. आणि त्यांच्यावरती अत्याचार हे आज नाही होत, त्यांच्यावरती अत्याचार गेल्या 75 वर्षापासून ही जमात असेल किंवा ही BNP आहे ना, खालिदा जियाची पार्टी, हे लोक आधीपासून करतायत. आणि जे बांगलादेशमध्ये आता रिजिम चेंज झालं तर ह्या लोकांचा याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे, कारण यामध्ये चायना इन्व्हॉल्व होतं, अमेरिका इन्व्हॉल्व होतं. अमेरिकेचे जो प्रॉक्सी आहे ISI, म्हणजे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना, या ISIचा ह्या जमातला पाठिंबा होता. आणि ह्या ISIचं डोक्यातून आलेलं आहे की जे हिंदूंचं जेनोसाईड आणि जे बांगलादेशमध्ये जे सर्व अत्याचार होत आहेत, दुकानं जाळत आहेत, धार्मिक स्थळं जाळत आहेत, तर याच्या मागं जमाते इस्लामिया आणि ISI आहे. कारण ह्या जमातला प्रोवोक करणं असो किंवा जमाते इस्लामियाला फंडिंग करणं असो, याचं काम मोठ्या प्रमाणात ISI हे बांगलादेशमध्ये करत असतं. आज परिस्थिती अशी आहे की बांगलादेशमधला 1 कोटी 30 लाख जो hindu आहे तो डेंजरमध्ये. आतापर्यंत जवळपास 100 ठिकाणी हिंदूंवरती अत्याचार म्हणजे जे त्यांचं पर्सिक्युशन झालंय, त्यांच्या घरावरती हल्ले झालेत, त्यांना टार्गेट करण्यात आले 100पेक्षा जास्त ठिकाणी. म्हणजे मिरपूर असेल, चटगाव असेल, या ठिकाणी तर हिंदूंचे गावच्या गावं जाळण्यात आले. एवढी भयंकर परिस्थिती. पण एवढं सगळं घडून सुद्धा एक गोष्टीचं म्हणजे आश्चर्य वाटतं की जे लोक मानवतेच्या गोष्टी आपल्या देशामध्ये करतात, जे लोक सेक्युलरिझमच्या थापा मारतात आपल्या देशामध्ये, त्या लोकांनी या हिंदूंच्या होणार बांगलादेशमध्ये जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधामध्ये एक ब्र शब्द सुद्धा काढला नाही. म्हणजे पार्लमेंटचं सेशन चालू आहे, ज्या पॉलिटिकल पार्ट्या मायनॉरिटीसाठी, म्हणजे ज्या पॉलिटिकल पार्ट्या गाझापट्टीमध्ये फिलिस्तीनी लोकांसाठी एक आपलं एक ठराव मांडतात, है ना, आपल्या देशातली प्रमुख पॉलिटिकल पार्टी फिलिस्तीनसाठी ठराव मांडते, पण त्याच्या शेजारी असणाऱ्या बांगलादेशमध्ये जे होतंय त्याच्या विरोधामध्ये एक ब्र शब्द सुद्धा काढत नाही. जे लोक गाझापट्टीसाठी किंवा ह्युमॅनिटीची भाषा करतात, हमास, गाझापट्टी त्या सर्व सिनॅरिओमध्ये जे लोक आय म्हणजे नाही का, ऑल आईज ऑफ राफा नावाचं कॅम्पेन ट्विटरवरती चालवत आहेत, ते लोक बांगलादेशमध्ये जे हिंदूंचं जे पर्सिक्युशन होतंय त्याच्यावरती गप्प आहे.